मारेगाव तालुक्यातील कुंभासह अन्य 6 गावांमध्ये आणि पांढरकवडा तालुक्यातील काही गावांमध्ये रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी भूगर्भातून आवाज होऊन भूकंप सदृश धक्के ग्रामस्थांना जाणवले. मात्र ट्विटर स्केल आणि प्रशासन दप्तरी अशी कुठलीही नोंद नसल्याचे पुढे आले आहे.
दिनांक 14/2/2025 रोजी रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी मारेगाव तालुक्यातील मौजे कुंभा, पिसगाव, किनाळा, गौराळा, मांगरूळ येथे अंदाजे 4 ते 5 सेकंदाच्या सौम्य भूकंपाचा धक्का जाणवला आहे, असे तेथील ग्रामस्थांनी आज दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी कळविल्यामुळे मी मौजे पिसगाव, कुंभा येथील सरपंच व नागरिकांशी गावात जाऊन चर्चा केली. चर्चेच्या वेळी सदर घडलेल्या घटनेस त्यांनी दुजोरा दिला. मात्र घडलेल्या घटनेमुळे कोणतेही नुकसान झालेले नाही. धन्यवाद.